बातमी आता श्रीकांत शिंदेंची आहे. मी उपमुख्यमंत्री होणार नाही यामध्ये तथ्य नाही असं Shrikant Shinde यांनी म्हटलंय. उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या बातम्या निराधार असल्याचं Shrikant Shinde यांनी म्हटलंय. केंद्रातलं मंत्रिपद मी नाकारलंय, शिवसेना पक्षासाठीच काम करत राहणार असल्याची सोशल पोस्ट Shrikant Shinde यांनी लिहिले आणि त्यामुळे उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चेला त्यांनी एक प्रकारे पूर्णविराम दिल्याचं पाहायला मिळतं. तर उपमुख्यमंत्री मी होणार नाही असं Shrikant Shinde यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री पदाबाबतच्या बातम्या निराधार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. केंद्रातलं मंत्रिपद सुद्धा मी नाकारलं होतं असं शिंदेंनी म्हटलं. या संदर्भात त्यांनी ट्विट नेमकं काय केले ते आपण पाहूयात. एकनाथ शिंदेंची प्रकृती बरी नसल्यानं ते गावी विश्रांतीसाठी गेले होते. मी उपमुख्यमंत्री होणार अशा बातम्या पसरवण्यात आल्या. मी उपमुख्यमंत्री होणार या बातम्यांमध्ये कोणतंही तथ्य नाहीये. उपमुख्यमंत्री पदाच्या बातम्या तथ्यहीन आहेत. शिवसेना पक्षासाठी मी कायम काम करत राहणार असं शिंदेंनी म्हटलं. तर उपमुख्यमंत्री पदाच्या चर्चांना Shrikant Shinde यांनी स्वतःच आता पूर्णविराम दिले, याबद्दल त्यांनी ट्विट सुद्धा केलेलं आहे. तर या सगळ्या संदर्भात नरेश म्हस्के यांनी काय प्रतिक्रिया दिली होती, काय म्हटलं होतं ते आपण पाहूयात.
कुठल्याही पद्धतीने Shrikant Shinde यांच्याकरता उपमुख्यमंत्री पद आम्ही मागितलेलं नाही आहे. काल माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा ते जाहीर केलं.
Zee चोवीस तास.